सगळ्यांनी मोबाईल खाली ठेवा.
लाडके ग्रामविकास मंत्री जयाभाऊ आपल्यासाठी आलेले आहेत. पुन्हा एकदा त्यांचं उमेदच्या टाळ्यांनी स्वागत करूया. स्वागत. हो, मागे सरका, साहेबांना बसायला जागा द्या.
महोदयांना एक विनंती आहे की आपण
साहेबांना बसायला जागा द्या. मागे सरका सगळे.
अधिकारी माननीय निलेश सागर सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. संघटनेचे सचिव माननीय संदीप दाभाडे सरांना विनंती करतो की साहेबांचं आपण देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. धन्यवाद. तसेच या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांचं देखील आपण उमेद अभियानाच्या तीन टाळ्या वाजवून स्वागत करूया. स्वागत. यानंतर मी अधिकचा वेळ न घेता माननीय मंत्री महोदयांना तसेच माननीय डॉक्टर अभिजित पाटील साहेब आमदार साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.
महिलांच्या या संघटनेच्या आजच्या या मागणीस माझ्या मतदारसंघाच्या वतीनं पाठिंबा देतो आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊंनी आपल्याबद्दल जो सकारात्मक निर्णय घेतला आहे आणि स्वतः ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे साहेब इथं येऊन आपल्या मागण्या अंतिम करून आपल्याला आजचा दिवस गोड करायला आले आणि याचा मला साक्षीदार होता आलं. आणि भाऊंनी या माझ्या मायमाऊलींची ही उमेद ही एक शक्ती आहे, या समाजाचा एक आधारस्तंभ आणि घटक म्हणून त्यांच्या पाठीशी सरकार म्हणून आपण उभा राहिला. त्यांच्या सर्वांच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं भाऊ आपलं आणि सरकारचं खूप खूप आभार मानतो आणि आपण केलेल्या या कार्याचं नक्की या माझ्या मायमाऊली आपल्याला लक्षात ठेवतील आणि आपण करत असलेलं काम असंच जोमाने करावं. या मोर्चासाठी, या आंदोलनासाठी पाठिंबा देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता या ठिकाणी मंत्री महोदय स्वतः जाहीर करणार आहेत, पण साहेबांनी सांगितलंय की फक्त एक प्रातिनिधिक स्वरूपात काय काय झालेलं आहे ते थोडंसं सांगावं म्हणून. तर आपली पहिली मागणी होती की हे अभियान कायम राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी जी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीने अभ्यास करून तात्काळ अहवाल सादर करावा असं साहेबांनी आजच्या बैठकीत सूचना दिलेली आहे. त्यामुळे त्या समितीचा अहवाल देखील आपल्याला पुढच्या दोन ते तीन महिन्यानंतर त्या कालावधीत मिळेल. दुसरी मागणी जी होती की गाव व प्रभाग स्तरावरील जे आपलं केडर आहे, या केडरना ग्राम विकास विभागाचं केडर म्हणून ग्रामसखी म्हणून मान्यता मिळावी, तर ते देखील या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. याचा शासन निर्णय पुढील दोन दिवसात निघणार म्हणून साहेबांनी सांगितलेला आहे. त्याचबरोबर जसं आशा वर्करचा ड्रेस कोड ठरलेला आहे, अंगणवाडी सेविकांचा ड्रेस कोड ठरलेला आहे, त्याच पद्धतीने उमेद संघटनेने देखील ड्रेस कोड ठरवावा आणि त्याला मान्यता देणार म्हणून सांगितलेलं आहे. आपली पुढची मागणी जी होती की उमेद अभियानामध्ये कार्यरत सर्व कंत्राटी कर्मचारी म्हणून आपण जे काम करतोय त्या सर्वांनी म्हणजे त्यांच्यासाठी बिहार आणि झारखंड राज्याप्रमाणे जो काही निर्णय आहे त्याचा अभ्यास करून पुढील दोन ते तीन महिन्यात त्याचा निर्णय आपल्याला त्यांचा अभ्यास करून लागू करू असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे आपली प्रमुख मागणी जी होती ती के आर ए फक्त वार्षिक वेतनवाढीसाठीच लागू राहील आणि त्याचा निर्णय देखील पुढच्या दोन महिन्यात अहवालानंतर सादर होईल. तसेच उमेद अभियानातील जे केडर आहे त्यांना ओळखपत्र म्हणून ग्राम विकास विभागाचं जे मिळायला पाहिजे त्याचे देखील अंमलबजावणी त्वरित करण्यासाठीचा शासन निर्णय निघेल असंही देखील साहेबांनी मंजूर केलेला आहे. केंद्र शासनाचं जे नवीन एच आर मॅन्युअल आलेलं आहे त्याचा अभ्यास करून पुढील दोन महिन्यात त्याची अंमलबजावणी केली जाईल असं देखील या इतिवृत्तात लिहिलेलं आहे. अभियानातील आपल्या कर्मचाऱ्यांच्यासाठी जो अपघात विमा आहे तो लागू अगोदरच केलेला होता, त्याला देखील मंजुरी दिलेली आहे. आणि आपल्या केरळच्या सर्व माता भगिनींच्यासाठी माननीय पंतप्रधान महोदय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लखपती दिदी होण्यासाठी जी जी महत्वाची आपली मागणी होती की आपल्या सर्व स्वयंसहायता समूहांना आता जो साठ हजार रुपयाचा सीआर मिळतोय तो दीड लाख रुपये प्रमाणे दिला जाईल. फक्त त्याच्यासाठी पुढील आर्थिक वर्षात शास म्हणजे शासनाकडे निधीचा प्रस्ताव सादर केला जाईल आणि तो टप्प्याटप्प्याने सर्वांना वितरित केला जाईल. आपली ही या आंदोलनाची प्रमुख मागणी होती आणि ती देखील पूर्ण झालेली आहे. म्हणजे एस एच जीतल्या खऱ्या अर्थाने ताई लखपती दिदी होण्यासाठी मोठी आर्थिक तरतूद जी काही आहे ती देखील यामध्ये मंजूर केलेली आहे. उमेद अभियानातील जे सीएससीचे आणि अभियानातील कंत्राटी बांधव या ठिकाणी काम करतात तर त्यांचं मानधन देखील विहित वेळेत व्हावं याच्यासाठीच्या सूचना देखील या इतिवृत्तात दिलेल्या आहेत.
त्याचबरोबर आपले प्रभाग समन्वयक आणि सपोर्ट स्टाफ यांच्या रिक्त पदावरती ज्या काही विनंती बदल्या करायच्या होत्या त्या दीडशे जणांची यादी संघटना देईल आणि त्या बदल्या देखील रिक्त पदावरती त्यांची मंजुरी या इतिवृत्तात दिलेली आहे. हे त्या दीडशे जागावर तोपर्यंत सीएससी मधनं कर्मचारी भरले जाणार नाहीत, हा ठोस निर्णय देखील या ठिकाणी साहेबांनी घेतलेला आहे. आणि उमेद अभियानातली जी आपल्या सर्व कंत्राटी बंधू भगिनींची इच्छा होती की आम्ही गेली दहा बारा वर्ष काम करतोय, आम्हाला देखील आयजीपी लागू झाली पाहिजे, तर आयजीपी प्रक्रिया लागू करण्यासाठीच जे काही डॉक्युमेंट आहे ते तपासून तात्काळ याची पुढील तीन महिन्यात अंमलबजावणी केली जाईल असंही साहेबांनी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. मला वाटतं आपल्या ज्या प्रमुख मागण्यांपैकी फक्त एकच मागणी जे उमेद अभियान कायम झालं पाहिजे असं आपण म्हणत होतो त्याच्यासाठीचा देखील म्हणजे केडरचं दोन हजार सव्वीस नंतरचं जे मानधन आहे ते देखील शासनामार्फत लागू राहील असं देखील सांगितलेलं आहे. आणि त्याच्यासाठीचा समितीचा अहवाल आपल्याला सगळ्यांना तात्काळ मिळेल असं सांगितलंय. फक्त मी जे काही आता बोललो हे मी बोललो नाही, मंत्री महोदयांनी बैठकात बैठकीमध्ये जे निर्णय दिले ते इतिवृत्त मी फक्त वाचून दाखवण्याचा प्रयत्न केला. मी साहेबांना विनंती करतो की साहेब आपल्या सगळ्या भगिनी आपल्या मार्गदर्शनाची वाट पाहत आहेत, आपण मार्गदर्शन करावं.
जय उमेद, जय उमेद, जय उमेद.
जय उमेद, जय उमेद.
आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आता तुमच्या सगळ्यांचा आवाज आणि तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलच्या लाईटचा प्रकाश तुम्ही बघितलेला आहे. आता मोबाईल खाली घ्या.
आज आपण देवाभाऊच्या लाडक्या बहिणी सगळ्या या ठिकाणी जमलेल्या आहात. अनेक आपल्या मागण्या संदर्भात खास करून उमेदच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून आपल्या ज्या काही समस्या होत्या, अडचणी होत्या, त्या अडचणी संदर्भात संघटनेनं वारंवार माझ्याकडं पाठपुरावा केला होता. आणि जेव्हापासून देवाभाऊचं सरकार या महाराष्ट्रामध्ये पुन्हा आलं तेव्हापासून या संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या अडचणी होत्या त्या त्या अडचणीवर मार्ग काढण्याचा प्रयत्न संघटनेच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न केला. खास करून आज या आपल्या आंदोलनासाठी भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र आणि जे मगाशीच आंदोलनात येऊन गेले आणि सातत्याने आपल्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी उभे राहणारे मंगेशजी चव्हाण साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत माझे दुसरे मित्र सन्माननीय अभिजित पाटील, आमच्या माढ्याचे आमदार आहेत, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खास करून उमेदचे सीईओ सागर साहेब ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्यांच्यासोबत उपस्थित असणारे सगळे अधिकारी या सगळ्यांचं स्वागत करत असताना खास करून आपल्या संघटनेच्या अध्यक्षा निर्मला शेलार पाटील एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. एक दुसरे आमच्या मारुताई देशमुख या आपल्या कार्यकारिणीचे अध्यक्ष, रुपेश मरचडे उपाध्यक्ष, त्यासोबत संदीप दाभाडे कोषाध्यक्ष आणि बाळासाहेब सरोदे सचिव. आणि या सगळ्या प्रक्रियेतला ज्यांनी आता आपण शासनाने घेतलेले निर्णय आपल्या समोर वाचून दाखवले, त्यांनी सांगितलं माणूस बरा पक्का आहे, प्रभाकर गावडे.
त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सगळेच पदाधिकारी आणि या संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत तर करणार नाही, कारण आंदोलन करण्यासाठी स्वागत नसावं. असं आंदोलन करण्याची पुन्हा वेळ येऊ दे. पण मी आपल्या सगळ्या बहिणींना एक गोष्ट सांगेल, तुमचं आंदोलन किंवा तुम्ही आमच्याकडे या मागणीच्या अनुषंगाने आलात, तुम्ही आज पोचला, पण तुमच्या देवाभाऊनी मला काल सकाळी बोलवून सांगितलं होतं की आपल्या ग्रामीण भागातल्या आपल्या उमेदच्या ज्या भगिनी आहेत यांच्या काय अडचणी संदर्भात या बहिणी आपल्याकडे येण्याची शक्यता आहे, तर तातडीनं बैठक घेऊन या प्रश्नाच्या संदर्भात त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना न्याय देण्यासाठी आपल्याला जे करता येईल ते आपण तातडीनं करा, असं तुम्ही पोचायच्या अगोदर देवाभाऊंनी मला आदेश दिलेला होता, मला सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं नागपूरच्या आमच्या लाडक्या बहिणी काल गेल्या होत्या, आपणही गेला होता देवाभाऊंच्याकडे, आणि तुम्ही तिथून गेल्यानंतर दहाव्या मिनिटाला मला त्यांनी निरोप दिला आणि मी दहाव्या मिनिटाला त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांनी.